जव्हार शहरामध्ये खैर लाकडाचा बेकायदेशीर साठा मोठ्या प्रमाणात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पकडला. जव्हार तालुक्यात जंगल संपवणारा जंगल माफिया व नगर परिषद यांच्या संगनमतानं सुरू आहे कारभार. शासकीय गोदामात बेकायदेशीर चोरीचा लाकूड. जव्हार तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर खैर लाकडाचा साठा जव्हार शहरामध्ये आला कुठून? जव्हार नगर परिषदेच्या मालकीच्या जागेत वनसंरक्षण अधिकारी वनपाल के ए भावसार, व्ही एन बरफ, वनरक्षक एच डी कोळी, वनपाल ए डी चौधरी, वनरक्षक जव्हार यांच्यामार्फत जुना राजवाडा येथील गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात खैर नावाचा लाकडाचा साठा पकडण्यात आला. जे बी लखेकर पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी, दक्षिण वन विभाग जव्हार यांनी नगर परिषदेच्या मालकीचे जुना राजवाड्यातील गोडाऊन सील केलं असून वन विभाग गुन्हा क्रमांक चार ऑब्लिक चोवीस पंचवीस जव्हार वन विभागात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वन अधिकाऱ्यांनी हा एकादशी बेकायदेशीर खैर लाकडाचा साठा जप्त करून नगर परिषदेचं गोडाऊन सील केलं आहे. जव्हार नगर परिषदेच्या मालकीच्या शासकीय जागेत जुना राजवाडा येथील गोडाऊनमध्ये हा बेकायदेशीर साठा सापडला आहे. नगर परिषदेला वन विभागानं दिलेल्या नोटीसमध्ये कोणाचं नाव आहे? खैर नावाच्या झाडाला बाजारात सोन्याचा भाव आहे. खैर झाडे बेकायदेशीररित्या तोडून मार्केटमध्ये विकणारा जंगल माफिया कोण आहे याचा पुढील तपास जव्हार वन विभाग करत आहेत. पुढील बातमीत या वाचा जंगल माफिया कोण आहे व त्याचं नाव, जंगल माफियांची संपूर्ण पोलखोल पुढील बातमीमध्ये बघा. तसेच जंगलतोड माफियाबरोबर संगनमत करून मलाई खाणाऱ्या अधिकाऱ्यांची नावे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.